बालमित्रांनो, मला खरं खरं सांगा, तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणारा विषय कोणता?
गणित.
अरे, तुम्हालाही गणितच आवडतंय का? अरे मग उघडा तुमचं इयत्ता पहिलीचं गणिताचं पुस्तक आणि त्या पुस्तकामध्ये आत्तापर्यंत आपण भाग पाहिला होता पान नंबर पंधरापर्यंत आणि आता आपल्याला पाहायचंय पान नंबर सोळा, नऊ या अंकाची ओळख व लेखन. हे असंच पान आहे ना तुमचं पुस्तकामध्ये? मग पहा बरं आता नऊ हे लिहितात कसं, नऊ हे मोजतात कसं. अरे तुम्ही धड्याच्या नावाखाली सुद्धा बघा, ह्या रेल्वेच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या सुद्धा आठ नऊ दिल्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि सतत हसत राहू. <laughs> समजलं? हे नऊ अंक दिसतो असा आणि त्याचं लेखन असं केलंय, न न नळाचं आणि उ उ उसाचं, न उ. आणि हे नऊ हाताची बोटं वर करून कसं दाखवतात रे? हे बघा, हे अशा पद्धतीनं दाखवतात. या बघा, एका हाताचे पाच बोट आणि इकडल्या हाताचे चार बोट आणि प्रत्येक बोटावर टोप्या घातल्यात. टोप्या मोजा बरं सगळ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. अरे च्या, नऊ झाले ना. करा बरं तुम्ही पण असंच करून दाखवा. घड्याळात वाजले नऊ आणि बाबांनी आणला खाऊ. ओहो, समजलं? आठ आणि एक नऊ असंही म्हणतात. पहा बरं बाजूला काय दिले इकडं. अरे इथं ह्या श्रीकृष्णाच्या चक्रामध्ये नऊ दिलंय आणि आता हे कासव किती असतील बरं मोजा. टोप्या किती असतील बरं मोजा मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. अरे हे कासव तर नऊ, सॉरी सॉरी गोगलगाय आहे. <laughs> गोगलगाय झाल्या नऊ आणि टोप्या मोजा. मोजला नाहीत का? मी थांबलो की थांबलातच का? मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. अरे च्या, ह्या टोप्या पण नऊ झाल्या. आणि आता हे बोट वर करून इथं काय दाखवायचं आपल्याला? नऊ मनी काढ असं सांगितलेलं आहे. म्हणजे इथं नऊ मनी काढायचेत, गोल गोल छोटे छोटे काढायचे आणि त्याला रंगवायचं. झाला एक मनी. तसे छोटे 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 नऊ ठिपके काढा. काढा बरं मग लगेच पेन्सिलनं. काढलात? छान. त्याच्यानंतर इथं काय दिलंय? अरे आठची ओळख व लेखन, ह्याचा जो ग्रहपाठ आहे अगदी हे पण तसंच आहे की रे बालमित्रांनो.
दोरी आहे ही, आणि ही दोरी तुम्हाला अशी ठेवायला सांगितली आहे की तिच्या वेटोळ्यात नऊ वस्तू याव्यात. मग आता दोरी म्हणजेच काय रे? पेन्सिल. आणि बरोबर पेन्सिल तुम्हाला अशी पेन्सिलनं असं तुम्हाला रंगवायचं आहे, म्हणजे एक दोरी काढायची आहे की त्याच्यामध्ये नऊ पेन्सिली दिसल्या पाहिजेत. मग आता इथून तुम्ही जर सुरू केलं, इथून असं सुरू केलं आणि इथून इथं, इथून इथं आणि इथून वर जायचं आणि इकडून ह्याला, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, दोरीच्या वेटोळ्यामध्ये नऊ येतील आणि एक बाहेर राहील. हीच बाहेर ठेवा असं काही नाही, ही ही बाहेर ठेवू शकतात. इथून अशी दोरी अशी घेऊन इथं, इथून असं काढू शकतात, कसंही काढू शकतात. समजलं? लक्षात आलं? अगदी तसंच इकडं पण तसंच करायचं आहे. विटा दिसत्यात, आता ह्या नऊ घ्यायच्यात. मग इथून तुम्ही सुरू करा, इथून असं दोरी घ्यायची, इथून बाहेरून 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 अशी दोरी काढायची आणि इथं, म्हणजे ह्या चार विटा, ह्या चार विटा, आठ झाले नऊ. मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. किंवा हेच नऊ घ्यावा असं काही नाही, इकडलंही घेऊ शकतात, बरोबर आहे. कोणतेही दोन विटा बाहेर राहतील बरं का. मग तुम्ही इथून जर सुरू केलात असं असं इथून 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 इकडून असं, अशा पद्धतीनं हेही होतात बरं का. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, कोणत्याही पद्धतीनं तुम्ही नऊ मध्ये घ्या. समजलं? आणि आता हे जर समजलं तर आता नऊ काढायचे कसे हे सांगतो बरं का तुम्हाला. आता बघा, तुमच्या सगळ्यांच्या पुस्तकात असंच आहे ना, ठिपक्या ठिपक्याचं रांगोळी. मग आता इथून सुरू करायचं, इथं पेन्सिलचं टोक ठेवायचं, इथून असं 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 करून इथून इथं, हे झालं एकदा गिरवलं, पुन्हा दोनदा गिरवा, तीनदा गिरवा, चारदा गिरवा आणि पाचदा. असंच प्रत्येक अंक तुम्हाला पाच पाच वेळेस गिरवायचा आहे. आणि पाच पाच वेळेस गिरवून वरचं गिरवणं झालं की मग खाली जी रिकामी जागा दिली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथं नऊ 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 म्हणत म्हणत काढायचंय. समजलं सगळ्यांना? अरे मग जर समजलं असेल तर गृहपाठ करणार का? लगेच पूर्ण करा. धन्यवाद.